कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? आमच्या मागण्या पूर्ण करा. क्रांतीवीर वानेकर सरांचे. क्रांतीवीर वानेकर सरांचे.
पक्षाचा कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? आमच्या मागण्या.
आदित्य गायकवाड. आज आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही आमच्या बंडखोर सेना पक्षाला आज जाहीरपणे पाठिंबा देतो आणि ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण होतील व पूर्ण व्हाव्यात अशी मी ग्वाही देतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
गोपाळ समाजाचं हे आंदोलन सातारा शहराला असेल, सातारा जिल्ह्याला असेल, हे नवीन आहे. अनेक आंदोलने या प्रशासनाने बघितले असतील, या जिल्हावासियांनी बघितले असेल, पण अशा पद्धतीची आंदोलनं, अशा पद्धतीची माणसं क्वचित आपण एक दोन बघतो. पण आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं ही माणसं आज या ठिकाणी कशी काय उपस्थित आहेत, लोकांच्या कुतूहलाचा विषय झालेला आहे. आणि ज्या पद्धतीनं लोक बघतायत त्याच पद्धतीनं इथलं प्रशासन बघतंय, हे त्याच्यापेक्षाही भयंकर गोष्ट आहे. लोक बघणं गोष्ट ही वेगळी आहे, पण प्रशासन जर बघत असेल तर प्रशासनाला काय म्हणायचं असा प्रश्न या ठिकाणी पडलाय. लोकसभा झाली, त्यानंतर विधानसभा आता कोणत्याही क्षणी लागण्याची शक्यता आहे आणि विधानसभा लागण्याच्या तोंडावर शासनानं इतक्या योजना काढलेल्या आहेत, त्यांना त्यांचं त्यांना सुद्धा माहिती आहे की नाही कुणास ठाऊक की आपण योजना किती काढल्यात. म्हणजे हर एक माणसाला, समाजातल्या हर एक घटकाला खुश करण्यासाठी अनेक योजना काढलेल्या आहेत आणि त्याच्यातली करंट योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्या योजनेचं मी स्वागत करतो. खरोखर दुबळ्या असणाऱ्या, असक्षम असणाऱ्या, ज्यांना या योजनेशिवाय दुसरा पर्याय नाही अशा आणि अन्य काही महिला असतील त्यांना ही योजना मिळतात, त्याचं स्वागत आहे. त्यांना मिळायला पाहिजे 1,500 नव्हा तर महिन्याला 3,000 रुपये मिळायला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका बंडखोर सेना पक्षाची आहे. पण आज या ठिकाणी या आंदोलनामध्ये ज्या पाठीमागे जर आपण बघितलं, ज्या महिला आहेत ज्यांना त्वचेचा असाध्य रोग आहे, त्यांना जन्मताच पुढचं दिसत नाही, अशा देखील महिला या आंदोलनामध्ये आहेत. त्या सरकारच्या लाडक्या बहिणी आहेत का नाही हा सवाल आमच्या बंडखोर सेना पक्षाचा आहे. तुम्ही कुठल्या लाडक्या बहिणी योजना म्हणा लागलाय? या तमाम हजारो असतील, शेकडो असतील, या लाडक्या बहिणी आमच्या या योजनेपासून वंचित आहे, याच्याकडे शासन बघणार आहे का नाही यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या दारामध्ये कालपासून तळ ठोकलाय. या निर्भीड असणाऱ्या, मुर्दाड असणाऱ्या या शासनाला याची जरा सुद्धा जाणीव नाही. ते म्हणतात पंतप्रधानांनी योजना दिलेली आहे, घरकुल योजना, ती कुठं आहे? कागदावर आहे त्या योजना. अनेक लोकांना गायरांमधनं जमिनी दिलेल्या आहेत, पण ही लोक त्यासाठी पात्र आहेत का नाही हा आमचा सवाल आहे. असे अनेक सवाल आमच्या मनामध्ये, अनेक प्रश्नांचं काऊर आमच्या मनामध्ये माजलेलं आहे आणि ते प्रश्नांचं काऊर हे कुठेतरी सुटावं, त्या प्रश्नाचं भेंडोळ जे या ठिकाणी सुटेल या अपेक्षेनं आज या ठिकाणी गेल्या कालपासून इथे लोक आंदोलन करतायत. या आंदोलनामध्ये महिला आहेत, माता भगिनी आहेत, लहान मुलं आहेत. आज या ठिकाणी काल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया असेल, आमच्या चळवळीतल्या मी जे आमचे सहकारी मित्र आहेत त्यांचा आभार मानतो की काल त्यांनी आमच्या असा या ठिकाणी असणाऱ्या आंदोलकांना 30 ते 40 आंदोलक होते, त्यांना जेवणाची सोय या ठिकाणी केली. मी त्यांचं मनापासून आभार मानतो.
खरं म्हणजे आमच्या चळवळीचा कळवळा जर कुणाला आला असेल तर त्या चळवळीला येणार आहे. आणि हा कळवळा कुठेतरी प्रशासनाला यायला पाहिजे होता, हा कळवळा कुठेतरी शासनाला यायला पाहिजे होता. आणि काल त्यांच्यापासून आंदोलनाला बसलोय, पण एखादा सुद्धा जबाबदार अधिकारी या ठिकाणी येत नसेल, ते जर तहसीलदारकडे बोट दाखवत असेल तर निषेध करतो अशा मी शासनाचा या ठिकाणी जाहीर पद्धतीने निषेध करतो. आज आम्ही इथं या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे की आधार कार्ड असेल या लोकांना मिळत नाही, रेशन कार्ड मिळत नाही, रेशन कार्ड नसल्यामुळे धान्यच मिळत नाही. रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, आमच्या गोष्टी आहेत, पण या देशाचं नागरिकत्व सुद्धा यांना आहे का नाही असा प्रश्न पडायला पाहिजे. अशा पद्धतीची परिस्थिती आहे. या माणसांच्याकडे जन्माचे दाखले नाहीत, जन्मांच्या नोंदी नाहीत आणि नोंदी नसल्यामुळे यांचा जन्म माहिती नाही कुठे झालाय. आणि म्हणून शासनाने यासाठी अनेक योजना NT साठी असेल, भटक्यासाठी असेल, आदिवासींसाठी आपण राबवत असाल तर त्यातील एक स्पेसिफिक स्पेशल केसमधून अशा पद्धतीची एक योजना राबवावी, या सगळ्यांच्या जन्माच्या नोंदी मिळाव्यात अशा पद्धतीची आमची मागणी शासनाकडे आहे. आणि ही मागणी पूर्ण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी कालपासून तळ ठोकलाय, त्यांच्या दारासमोर आम्ही रावटी ठोकलेले आहे, पण याचं सरकारला मात्र, प्रशासनाला मात्र गांभीर्य नाही. आणि हे गांभीर्य आहे का नाही हे विचारासाठी आम्ही आता आज जाणार आहे. आम्हाला चळवळी गेल्या 20-25 वर्षापासून आम्ही चळवळ करतोय, आम्हाला चांगलं माहित आहे कधी कुणाला कसं नमवायचं. प्रशासनाला झुकवण्यामध्ये आमचा हात कोण धरत नाही. आज या ठिकाणी हा गरीब असणारा समाज, या समाजाला पुढचा धर दिसत नाही. हा समाज भीक मागायला गेला तर चांगला आहेस की बाबा का मागतोयस म्हणून लोक भीक देत नाहीत. त्यांना पुढचं दिसत नाही, नसल्यामुळं हाताला काम मिळत नाही आणि काम मिळत नसल्यामुळं भीक पण मिळत नसल्यामुळं यांना उपासमारीची वेळ येते, यांना उद्योग व्यवसाय केला जात नाही. एखादा व्यवसाय जर बाजारात मांडून ज्या ठिकाणी हा समाज बसला तर त्या ठिकाणी असंख्य वस्तूची चोरी केली जाते, कारण यांना पुढचं दिसतच नाही. आणि यांचं डोळं सरकारनं व्हावं ही आमची मागणी होती. आमच्याकडे काय मागणी आहे आमची? या अंध असणाऱ्या माणसांचा, ही जी माणसं अंध आहेत त्यांना दिसत नाही, यांचं डोळं सरकारनं व्हावं, यांचा हात सरकारनं व्हावं, यांचा श्वास सरकारनं व्हावं, पण हे सरकार व्हायला तयार नाही. पण आज या ठिकाणी मी सरकारला इशारा देतो, आज आमच्या या गोरगरीब खचलेल्या माणसांनी या ठिकाणी आपला जुना खेळ दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. पण मी या निमित्ताने या आंदोलनाच्या माध्यमातून जाहीर निषेध या सरकारचा व्यक्त केलेला आहे, प्रशासनाचा केलेला आहे, पण इशारा या निमित्तानं देतो की आज आम्ही रस्त्यावर त्या ठिकाणी बेडशीट टाकून आमचा खेळ आम्ही तुम्हाला दाखवला आहे, पण आमच्या आंदोलनाची दखल जर आपण घेतली नाही तर या शासनाचा खेळ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशा पद्धतीचा इशारा देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलनाला उपस्थित राहिलेलो आहे.
पक्षाचा
मागण्यांचं निवेदन सविस्तर पद्धतीनं आम्ही दिलेलं आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे आमची एकच मागणी आहे, कळकळीची मागणी आहे. ती मागणी जर पूर्ण नाही झाली तर बेमुदत या ठिकाणी बसण्याची आम्ही तयारी करून आलेलो आहे.
आम्ही मेले तरी जाणार नाही.
हा, मेलं तरी जाणार नाही अशा पद्धतीची भूमिका आमच्या आंदोलकांची आहे. आम्ही न्याय हक्कासाठी या ठिकाणी मांडतोय, मागतोय, ते सरकारनं मान्य करावं अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं करतो. आता आम्ही शिष्टमंडळासह आत जाणार आहे आणि आत गेल्यानंतर आपल्या मागण्यांच्या बाबत सविस्तर चर्चा होईल आणि चर्चेनंतर जो काही निर्णय होईल तो आम्ही तुम्हाला आल्यानंतर सांगणार आहे. ठराविक लोकांना आत घेऊन जातोय, बाकीच्यांनी इथं घोषणा देत आपल्या संघटनेचा, पक्षाचा, मागणीचा जयघोष करीत या ठिकाणी थांबायचा आहे असं मी आपल्या सगळ्यांना एक आदेश देतो. धन्यवाद.
आमच्या फुले आंबेडकर चळवळीच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आम्ही त्यांची जेवणाची सोय केली, कार्यकर्त्यांनी काय मेहरबानी केलेली आहे. आमचे बांधव आहेत, तुमच्या बरोबर आम्ही आहोत आणि आमच्याबरोबर तुम्ही राहा. कारण 78 वर्ष झाली तरी एक घंटाचं आरक्षण आणि घंटेचं स्वातंत्र्य आम्हाला मिळालेलं नाही आहे. यांना जन्माची नोंद नसेल तरी केवढा केवढा भान आहे. आणि मोदी म्हणतोय की बाबा स्वतंत्र भारतामध्ये 55 देश नंबर येणार आहे, आपला 5 नंबरला येणार आहे. काय खरं काय खोटं, ही माणसं नाहीत कधी आहे देशाची. तर यांना न्याय मिळावा अशी आमची आग्रही मागणी आहे आणि जर न्याय मिळाला नाही तर बंडखोर सेनेबरोबर आम्ही सातत्याने राहू. धन्यवाद.